श्री स्वामी समर्थ. तीस एप्रिल ते सहा मे या कालावधीमध्ये आपल्याला स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण करायचं आहे. गुरुचरित्र पारायण का करायचा तर ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. गुरुचरित्र वाचल्यामुळे जीवनामध्ये खूप बदल होतात, खूप गोष्टी बदलतात. गुरुचरित्र वाचणारी व्यक्ती अगोदरच खूप भाग्यवान असते. तुम्ही कितीही धनवान व्हा, व्यावसायिक व्हा, तुमच्याकडं नोकरी असेल, पण हे सर्व तुम्हाला पूर्वपुण्याईमुळे मिळालेलं असतं किंवा गुरूंच्या आशीर्वादामुळे मिळालेलं असतं, त्यामुळं हे तुमच्याकडं असतं. पण आपल्यामध्ये गुरुचरित्र पारायण आपण ह्या ह्या जन्मात तर आपल्याला चांगलं पुण्य घडवायचं असेल किंवा पुढचा जन्म आपल्याला चांगला व्हावा असं वाटत असेल तर आपण ह्या जन्मामध्ये आपल्याला पुण्य करणं गरजेचं आहे. त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या घ आपण जर घरी गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर त्याचं आपल्याला दहापट फळ मिळतं. आणि तेच जर तुम्ही एखाद्या केंद्रामध्ये किंवा दत्तस्थानावर किंवा एखाद्या मठामध्ये करत असाल तर त्याचं पट तुम्हाला दहा शंभर पटीनं मिळत असतं. तुमच्या मनामध्ये कुठलीही इच्छा असू द्यात, मनापासून संकल्प करा, मनापासून गुरुचरित्र वाचा, ते पूर्ण हो होईलच. हा अनुभव आहे. ज्याचे मनोबल पूर्ण खचलेले आहे, मन स्थिर नाही, एकाग्रता संपली आहे, आत्महत्येचा विचार येत आहेत, असे नकारात्मक विचार मनामध्ये येत असतील त्यांनी तर गुरुचरित्र वाचावेच. कारण की ह्या सर्व ज्यांचं मनोबल नाही त्यांचं मनोबल वाढतं, ज्यांच्या मनामध्ये मन स्थिर नाही त्यांचं मन स्थिर होतं आणि जी जगण्याची आपली इच्छा असते ती संपलेली असते ती पुन्हा आपल्याला नवीन उमेद देते. त्यामुळे आपण हे गुरुचरित्र वाचावं. त्याचप्रमाणे ज्यांचे विवाह होत नाहीत त्यांनीही संकल्प सोडून गुरुचरित्र वाचावं. गुरुचरित्र पारायण केल्याने घरामध्ये आर्थिक उत्कर्ष होऊ होऊ लागतो. त्याचप्रमाणे पितृदोष असेल तर तो हळूहळू कमी हो होण्यास मदत होते. ज्यांना संतती नाही त्यांना संतती होते. पती पत्नीमधील भांडणे वाद कमी होतात. नातेवाईक बा भाऊबंदकी यांच्यामध्ये जे गैरसमज असतात ते गुरुचरित्राचा जो आपला पाचवा वेद आपल्यात आपल्यात सामावून येत असेल तर आपल्यामध्ये जो बदल होतो, आपल्याकडे एक नम्रपणा येतो, आपल्यामध्ये चांगले विचार करण्याची शक्ती निर्माण होते आणि आपल्यामधील जे नकारात्मकता असते ते कमी होण्यास मदत होते. त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण तुम्ही एकदा करा, तुमचे तुम्हाला अनुभव येतील आणि तो अनुभव खूप आपल्या आयुष्यासाठी मौल्यवान ठरतो. म्हणून गुरुचरित्राचं पारायण करणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून येत्या तीस तारखेला सर्वांनी गुरुचरित्राचं म्हणजे माझा व्हिडिओ पाहणाऱ्यांनी सर्वांनी गुरुचरित्राचं पारायण अगदी मनापासून करा. जर शक्य नसेल तुम्हाला की ते तुमच्या शेजारी मठ नाही किंवा एखादं मंदिर आहे तर तुम्ही ते गुरुचरित्र घरी वाचू शकता. आणि गुरुचरित्र तुमच्याकडे नसेल तर माझा पहिला व्हिडिओ टाकलेला आहे, त्यात तुम्हाला सांगितलं आहे गुरुचरित्र कुठे भेटेल, कोणाकडे भेटेल, ते सर्व तुम्हाला सांग माहिती दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही ते पाहू शकता. श्री स्वामी समर्थ.